श्री स्वामी समर्थ. ज्या व्यक्तींची जन्म दिनांक ही चार, तेरा, बावीस आणि एकतीस तारखेला ज्या व्यक्तींचा जन्म झालेला आहे अशा व्यक्तींचा मुलांक असतो चार. चार हा राहूशी ग्रहाशी संबंधित त्या व्यक्ती असतात. या व्यक्ती जिथे बाकीच्या लोकांची विचार करण्याची क्षमता संपते तिथून ह्या लोकांचे विचार चालू होतात. आउट ऑफ बॉक्स जाऊन हे लोक विचार करत असतात. ट्रिमेंडस यांची जे सो विचार करण्याची पद्धत आहे ती खूप वेगळी असते. प्रेझेंटेशन खूप चांगलं असतं. या लोकांच्या हातामध्ये एक जादू असते. या लोकांनी स्वयंपाक बनवला किंवा अक्षर, रांगोळी किंवा ड्रॉइंग हे केलं तर खूप जबरदस्त यांचं हातामध्ये आहे. कॉम्प्युटरसुद्धा एकदम स्पीडने हे लोक चालवत असतात. ह्या लोकांची बुद्धिमत्ता खूप तीव्र असते. परंतु या लोकांचं एक वाईट सवय यांना काय असते की यांना कुठली गोष्ट झटपन पाहिजे असते.